धनखड साहेबाचा राजीनामा झाल्यानंतर आता पुढचा प्रश्न पडला होता की आता दुसरा उपराष्ट्रपती कोण होणार. धनखडना त्या ठिकाणाहून का हलवलं, त्यांचा अचानक राजीनामा हा आरोग्याचं कारण सांगून का घेतला गेला, यावरतीही अनेक अशी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली होती. मग त्यानंतर आता जो पुढला मुद्दा होता तो म्हणजे उपराष्ट्रपती पुढचा कोण, यामध्ये अनेक नावं घेतले गेले, पण जे दोन नावं फायनल झाले, एक विरोधकांचं आणि एक सत्तेमधील पक्षांचं. त्यामध्ये राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आणि विरोधामध्ये बी सुदर्शन रेड्डी, या दोघांचं नाव फायनल होऊन ह्या दोघांमध्ये चुरस अशी लागणार. यापूर्वी जे काही राजकारण देशामध्ये घडलं गेलंय आणि हे राजकारण हे पुढची दिशा आणि दशा ठरवणार आहे, हे सगळं झालं मित्रांनो. हे कानोकान कुणाला खबर न होता फक्त एकट्याच्या जीवावर हा खेळ खेळला गेला आणि या ठिकाणी तो खेळणारा खेळाडू कोण आहे आपल्याला हे याच व्हिडिओतनं मित्रांनो समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आपल्या व्हिडिओवरती प्रथमतः आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. बघा, गणपतीच्या पूजेसाठी लालबागच्या राजाच्या मंदिरामध्ये त्यांच्या दर्शनासाठी त्या पेंडॉलमध्ये amit shaha हे दिल्लीवरून प्रत्येक वर्षी येतात, ते ह्या वर्षी आले. पण ते आल्यानंतर जे काही बैठका झाल्या आणि जे काही पक्षबांधणी किंवा जो काही चर्चा आहे त्या सगळ्या झाल्या, पण त्या आधीच सगळा खेळ झाला होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा यायच्या अगोदरच जे काही वातावरण तापलं होतं ते वातावरण हेच होतं. ते मुंबई बेस्टची निवडणूक होती पतसंस्थेची, त्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीसांचा फोन आला होता. परत त्यांनी फोन हा शरद पवारांनाही केला. ह्या दोघांना फोन आले. मग त्यावेळेस ह्या दोघांनी सांगितलं की CP Radhakrishnan हे अतिशय संयमी भूमिकेचे, देशप्रेमाची आवड असलेले, देशासाठी कार्य केलेले आणि महाराष्ट्राचे एक शांतप्रिय असे राज्यपाल आहेत, आमचा या राज्यपालाला सपोर्ट आहे, असं राऊत हे बोलले होते आणि उद्धव साहेब हे बोलले होते. मग ज्यावेळेस पतपेढीचा निकाल लागला आणि त्यामध्ये जे काही शिवसेना आहे उद्धव साहेबांची ते आपटली, मग त्यावेळेस यांची जी एक बयानबाजी आहे पूर्णपणे वेगळी येऊ लागली. मग त्यावेळेस हे बोलू लागले की आम्हाला फडणवीसांचा फोन आला होता, त्याने आम्हाला सांगितलं तुम्ही आम्हाला वोट करा, साथ द्या, काय द्या काय द्या. पण शरद पवारांनी सांगितलं, पवार म्हटले की मलाही फडणवीसांचा फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्या उमेदवाराला सपोर्ट करा. त्यावेळेस पवार एक वाक्य बोलले होते बघा, पवार बोलले होते की तुमचा उमेदवार आमच्या विचारसरणीचा नाही किंवा आमची विचारसरणी तशी नाही.
आता यावरती आपण एक व्हिडिओ आणलाय की नेमकी यांचे जे रेड्डी होते त्यांची विचारसरणी कशी होती, ते नक्षल जे काही आहेत आपल्या भारतामधील त्यांना पूरक त्यांची विचारसरणी होती. ज्यावेळेस ते न्यायाधीश होते त्यावेळेस त्यांनी त्या लोकांना वाचवायचे कामं सुद्धा केलेत. सलवा जुडम सारखं जे काही शासकीय योजना होती ते सुद्धा त्यांनी दबाव टाकून ते बंद करायला भाग पाडलं होतं आणि त्या भागातील आदिवासीवर यांनी अन्याय केला आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मग अशा लोकांची विचारसरणी हे या लोकांची विचारसरणी आहे का? आपण यावरती पाठीमागं भाष्य वेळीच केलेलं आहे. पण या लोकांची विचारसरणी हे जे काही भाजपचे NDAचे उमेदवार होते तसे नव्हते, ते कसे होते? सुदर्शन रेड्डीसारखे होते. असो, मग त्यानंतर जे काही ही निवडणूक पार पडली, निवडणूक पार पडल्यानंतर जो काही निकाल आला तो निकाल हे धक्कादायक होता. त्यामध्ये 728 खासदारांनी मतदान केले, त्यामध्ये 14 खासदारांनी मत हे अपात्र केले किंवा ते वैध मत त्यांनी केले नाहीत, त्यांना ट्रेनिंग देऊनही. पण या ठिकाणी NDAच्या उमेदवारांनी 452 वोट घेतले आणि रेड्डीने घेतले 300 वोट. जयराम रमेशांनी म्हटले होते की या ठिकाणी वोट आहेत ते आमचे 315 वोट होते, मग त्याला 315 हे पडले नाहीत. मग ते 15 जे काही खासदार फुटलेत त्यांचे मतही या लोकांना मिळाले नाहीत, रेड्डीला मिळाले नाहीत, ते 15 खासदार कोण, इथं आहे एक मोठा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी उद्भवला. आणि एक चर्चा अशी व्हायरल झाली, जो काय हा खेळ झालाय 15 खासदाराचा, हा खेळ हा महाराष्ट्रामधूनच घडून आलाय. उद्धव ठाकरे यांचे जास्तीत जास्त खासदार आणि शरद पवारांचे काही खासदार या दोघांनी मिळून हे सपोर्ट हा या महाराष्ट्राचे जे काही राज्यपाल होते त्यांनाच केला आहे, म्हणजे CP Radhakrishnan यांना केलेला आहे, असं वक्तव्य बाहेर यायला लागले. मग या ठिकाणी सगळ्या गोष्टीकडे पाहिलं गेलं, प्रथमतः राधाकृष्णन यांना सीट देऊनच एक मोठा असा गेम सरकारने केला होता. कारण ते तामिळनाडूमध्ये स्टॅलिनचं जे सरकार आहे DMKचं, आणि तामिळमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तो जो पक्ष आहे DMK तो तेथील स्थानिक लोकांना ते खूप जास्त सपोर्ट करतात. मग त्याने तर सपोर्ट यांना केला नसता तर तेथील जे स्थानिक राजकारण आहे ते बदललं असतं, म्हणून त्यांनीही सुद्धा यांना सपोर्ट केला असेल असं या ठिकाणी बोललं जातं. पण जास्तीत जास्त नाव घेतात ते नाव घेतात की devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे या दोघांनी शांत राहून कुणाच्या कानाला खबर न होऊ देता, कानोकान खबर न होऊ देता यांनी काय असा डाव खेळलाय यांनी असं इथं वातावरण तयार केलं होतं महाराष्ट्रामध्ये आणि हे मासे गळाला लावून घेतले आणि सपोर्ट त्यांनी हा या ठिकाणी यांना केला असं हे बोललं जातं. आता यामध्ये अजून एक गोष्ट समोर येते, ती गोष्ट म्हणजे की एकनाथ शिंदे यांनी असं पुढे फिल्डिंग लावलेली आहे, ते पण देवभाऊच्या संमतीनं सोबतीनं. ती फिल्डिंग अशी आहे की दसरा मेळाव्यानंतर उद्धव ठाकरेचे 1 ते 2 आमदार सोडले की बाकी सर्व आमदार हे शिंदेसोबत येऊन शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत असंही या ठिकाणी बोललं जातंय. आता मग नेमकं कुणाच्या कानाला कानोकान खबर न होऊ देता हे जी फिरंगी गुगली फेकलेली आहे, हे गुगली बरोबर जाऊन ॲक्युरेट बसलेली आहे. आणि आता यांनाच कळत नाही की आपले कुठले खासदारांनी आपल्याला दगा दिलाय, धोका दिलाय. त्यामध्ये हे म्हणतात की आम्हाला माहिती आहे कोण आहेत ते, किंवा आमच्यातले कोणी नाहीत, ते कुठले दुसरीकडचेच आहेत, हे असे बोलतात. पण यांना सुद्धा माहित आहे की नेमकं जे आपले काही खासदार फुटलेत ते कोण आहेत, ठीक आहे, नवीन तुम्हाला सांगायची गरज नाही. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट काय आहे की नेहमी हे लोक म्हणतात ना, EVM machine वापरा, बॅलेटवर निवडणुका घेऊ आपण, कारण वोट चोरी होते, वोट विकले जातात. मग या ठिकाणी नेमके वोट विकले कोण? हे निवडणूक तर पूर्णपणे बॅलेटवरती होती आणि निवडणूक ही कमी होती, 728 फक्त वोट होते. 728 वोटमध्ये यांना धडधडीत यांच्या सोबतचेच 15 लोक यांना सोडून जातात. या 15 लोकांनी सपोर्ट NDAच्या उमेदवाराला केला, म्हणजे भाजपच्या विचारसरणीला केला, यांच्यासोबत राहूनही 728 मधले हे 15 लोक सांभाळू शकणार नाहीत किंवा शकत नाहीत, हे अखंड भारतातील मतदार कसे सांभाळतील? तर हा एक मोठा प्रश्न सामान्य लोकांना पडलाय. आणि या ठिकाणी यांना हा वाव नाही की मतचोरी झाली आहे किंवा मतं एक्स्ट्रा पडलेत, मतं काटले गेले, यांना इथं कुठलाच वाव नाही, कारण एवढी पारदर्शक निवडणूक असते आणि त्यामध्ये मोजकेच वोट असतात, यामुळे हे सगळे आरोप प्रत्यारोप करायला इथं वावच नाही. एकूणच या लोकांना यांचेच लोक नाकारतात आणि हे नाकारण्यावर कुठेतरी जी काही खेळ आहे तो खेळ हा कानोकान खबर न होऊ देता आतल्या आतून खेळला गेलाय. तर भविष्य काळामध्ये या लोकांची अवस्था जशी अवस्था 2022 मध्ये झाली होती तशीच अवस्था परत एक वेळेस येऊन एक मोठा राजकीय भूकंप होणार अशा चर्चा या निवडणुकीच्या आधीपासून चालू होत्या. राजकीय विश्लेषक सांगायचे ह्या निवडणुकीच्या अगोदरच की दिनांक 9 नंतर महाराष्ट्रामध्ये तसेच भारतामध्ये एक राजकीय उलथापालथीला सुरुवात होईल. कोणी दिनांक 9 सांगितलं, कोणी दिनांक 12 सांगितलं. मग आता बघूया 12 तारखेच्या नंतर नेमकं राजकारण कुठल्या अवस्थेला जाऊन राहील. काही हा गेम खेळला गेला आहे याची कुणालाही कानोकान खबर नव्हतीही आणि कोणी अपेक्षा अशी केली नव्हती. कारण BMCच्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंची सेनासुद्धा या ठिकाणी अतिशय फुंकू फुंकू ताक सुद्धा ते पित होते. पण या ठिकाणी सगळाच लेखाजोखा घेऊन करून या ठिकाणी जे काही एक नवीन ॲक्शन मोड झाला म्हणजे 15 जागेचा यांनाच घोळ लागत नाही, यांचाच ताळमेळ लागत नाही, यांच्यामध्येच फूट या ठिकाणी पडली. आणि दसऱ्यानंतर, दसरा मेळावा झाल्यानंतर जे काही राजकारण बदलणार आहे, हे राजकारण सुद्धा खूप धक्कादायक असणार आहे असंही काही तज्ज्ञ म्हणतात. आणि कृपाल तुमाने यांनी एक आरोपच केलेला आहे. त्यांनी सांगितलं की यांचे 2-3 आमदार सोडून सगळे आमदार हे शिंदे गटामध्ये येणार आहे.